हा जो मुलगा आहे यूपीचा, यूपी के MP के है, ये MP के लेबर पुरा.
MP.
तर हा जो आहे ना आपल्या इथं गावामध्ये शाळेमध्ये आता याला मराठी थोडंफार यायला लागलेलं आहे. नाव काय तुझं हे?
अमर.
अमर. कोणत्या शाळेत जातो?
ये आड़गांव का.
आडगाव. आता आपला गाव आडगाव आहे, तर आडगावच्या शाळेत जातो हा मुलगा दररोज. वडिलाचं नाव तुझं? वडील?
किसका?
<laughs> पापा.
शिवराम.
शिवराम. चल ये आता मोड़ बोले कितना काय निकला है?
क्या?
ये मोड़ निकला कि नहीं?
निकाले, ये कम ही निकले.
कम निकला है?
छोटा सा निकले.
छोटा सा ना.
हाँ.
तर आता ज्यांना ते मवळ सापडलं काड्यामध्ये, त्यांनी आता मवळ वळवलं. तर असं आहे की हा मुलगा आता मराठी शाळेत जातो आहे, तर मराठी त्याला यायला लागले बऱ्यापैकी. गाव आपलं आडगाव आहे, म्हणजे जिल्हा परिषद शाळा आहे, त्याच्यामध्ये तो रोज जातो. नमस्कार, स्वागत आहे आजच्या आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आपण फायनल डिसिजन घेतलेलं आहे आपली अद्रक काढण्यासाठी. जवळपास आपण एक महिन्यापासून अद्रक काढायचं ठरवलं होतं, पण आपल्याला वाटलं की अद्रकीचे भाव वाढेल, पण शक्यतो भाव तर वाढलेच नाही. आपली पहिली अद्रक खराब झालेली होती, तर ती अजून खराब होत चालली होती. तर त्याच्यासाठी आपण डिसिजन घेतलं की आपण आता पूर्ण अद्रक काढून टाकणार आहे. आपण ठेवली होती हे पाठीमागच्या शेतामध्ये अद्रक ठेवली होती, पण त्याचा पण पूर्ण पाला पूर्ण खराब झालेला होता. त्याच्यामुळे आपण डिसिजन घेतलं की आता अद्रक आपण काढून टाकू. तर हे बघू शकता तुम्ही पाठीमागं आता लेबर आलेलं आहे, अद्रक काढते. पूर्ण जवळपास अद्रक काढून झालेली आहे, ती एका ठिकाणी जमा करते. तर आपले अर्ध क्षेत्र अद्रकीचं पूर्ण खराब झालेलं होतं. तर ह्यावेळेस आपल्याला अद्रकीचं पिकामध्ये जास्त काही फायदा राहिलं वाटत नाही. तर आपण असं ठरवलं की आता आपण अद्रक काढून घ्यायची, त्याच्यामध्ये दुसरं आपला पीक येईल वापस. तर हे बघा पाठीमागं आता सध्या अद्रक काढणं चालू आहे, जवळपास पूर्ण अद्रक काढणं झालेली आहे आता. तर लेबर सकाळीच 8 वाजता अद्रक काढणं चालू केली होती, तर आता 2 वाजते, तर 2 वाजेपर्यंत पूर्ण अद्रक झालेली आहे, थोडीफार राहिलेली ते काम करते आहे. तर आपल्या अद्रकीला त्या मानाने आपल्या अद्रकीला जरा थोडाफार भाव बरा भेटलेला आहे. तर मला तर वाटतं की आपल्या अद्रकीचा पूर्ण खर्च निघून थोडेफार आपल्याला पैसे राहतील. तर तुम्हाला एक व्यापारची गोष्ट सांगतो. तर आपल्या अद्रक आता गेले जवळपास 3300 रुपये क्विंटल पर क्विंटल गेलेली. तर आपण पहिले एका व्यापाऱ्याला दाखवलेली ते अद्रक, तर ते 2500 पर क्विंटल म्हणे. तर तुम्हाला हे पण सांगतो, व्यापारी खूप पैसे खातात त्याच्यामध्ये, शेतकऱ्यांचं खूप नुकसान होतं की प्रत्येक व्यापारी हे प्रत्येक सेम भाव ठेवत नाही. तर आपल्या पाठीमागे अशी आपल्या अद्रकीची गल मारून ठेवलेले आहे.
जे पाठीमागे जे लेबर आहे ते पर म्हणजे त्यांच्या क्विंटलच्या हिशोबाने ते अद्रक काढतात. ज्याचे गन मारून ठेवलेले त्यांना त्यांचे क्विंटलचे पैसे ठरवलेले असते काढायचे. तर याच्यामध्ये लहान लहान पोरं पण कामासाठी बरं, म्हणजे त्यांचे ते UPचे लोक आहे, त्यांच्यासोबत लहान लहान मुलं पण आहे, तर ते सुद्धा इथं काम करते आहे. आता एक मुलगी आली होती कॅरेट घेऊन, म्हणजे जवळपास एक कॅरेट असतं 20 किलोचं, ते 20 किलोचं कॅरेट घेऊन इथं आली होती इथं टाकायला. तर फायनल आपण आपल्या अद्रक गाडीमध्ये भरलेली आहे. त्याच्यानंतर जे दादा आहे आपले, त्यांची गाडी घेऊन आलो आपण. तर आपल्याला जाणं वेरूळच्या समोर, वेरूळ समोर हातनूर आहे, तर तिथं जाणं आहे. तर आपल्या अद्रक हे समोरच्या गाडीमध्ये मी तुम्हाला दाखवतो आता. मशीन पण चालू आहे आता. ही जी येलो कलरची जी गाडी आहे, टेम्पो आहे, त्याच्यामध्ये आपले अद्रक आहे. तर थोडा थोडं ते अद्रक व्हायला टाकते.
<laughs>